महाराष्ट्राच्या राजकारणात काही ना काही दिवसेंदिवस घटना घडत असल्याचं पाहायला मिळतं. एकूणच राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत युती करणार अशा चर्चा रंगत असतानाच अचानक राज ठाकरे यांनी उदय सामंत यांना भेटीसाठी निरोप पाठवला होता आणि त्यानुसार आज उदय सामंत यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतल्याचं पाहायला मिळतंय. उदय सामंत आणि राज ठाकरे यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना आता उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ह्या चर्चेवरती उदय सामंत यांनी आपलं मत देखील व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच उदय सामंत हे राज ठाकरे यांच्या घरी सकाळी 8-8:30च्या दरम्यान गेले होते. त्या ठिकाणी त्यांची तब्बल अर्धा ते पाऊण तास बंद दाराआड चर्चा झाली. मात्र ही चर्चा कशाबाबत झाली याबद्दल आता तर्कवितर्क काढले जात आहेत. मात्र उदय सामंत हे माध्यमांसमोर ज्या वेळेला आले तेव्हा त्यांनी सांगितलं की सकाळी मी माझ्या कामानिमित्त या भागात आलो होतो, त्यावेळेला मी स्वतःच राजसाहेबांना फोन केला आणि आपण असाल तर चहा प्यायला येतो असं सांगितलं आणि त्यानुसार मी चहा प्यायला आलो. राज ठाकरेंसोबत मी गप्पा मारल्या आणि त्यांच्याशी गप्पा मारल्यावर काही विषय कळतात. मुंबईच्या विकासाबाबत देखील चर्चा या ठिकाणी झाली, मात्र राजकीय चर्चा कोणतीही झाली नाही. चहा प्यायलो, खिचडी खाल्ली आणि निघालो असं उत्तर उदय सामंत यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ह्याच भेटीमध्ये कोणती राजकीय खिचडी या ठिकाणी शिजते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिल्याचं पाहायला मिळतंय. राज ठाकरे आता उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करतायत की राज ठाकरे शिवसेना शिंदे गटासोबत युती करतायत याकडेच महाराष्ट्राच्या राजकारणाचं लक्ष लागून असल्याचं पाहायला मिळतंय.
तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्याची कसलीही चर्चा राजसाहेबांबरोबर झाली नाही. संदीपजी देखील माझ्यासोबत आहेत. आम्ही दोघेही एकत्र, परत तुम्हाला जास्त प्रश्न विचारायला लागू नये म्हणून दोघेही एकत्र तुम्हाला उत्तर देतोय. सकाळी या भागा परिसरामध्ये मी माझ्या काही डिपार्टमेंटच्या कामानिमित्त आलो होतो. मी स्वतः साहेबांना फोन केला की साहेब, जर आपण असाल तर मी चहा प्यायला येतो आणि मी चहा प्यायला म्हणून आलो. राजसाहेबांबरोबर गप्पा मारल्यानंतर काही विषय कळतात, काही मुंबईच्या विकासासंदर्भात चर्चा होते आणि ती काही विकासासंदर्भातली चर्चा झाली. आता त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं, काय झालं जायचं याच्या संदर्भातच चर्चा झाली. बाकी कुठची तुमच्या मनामध्ये जी राजकीय चर्चा झाली असेल म्हणून शंका आहे, ती कसलीही चर्चा झाली नाही. अतिशय चांगल्या पद्धतीचा चहा प्यालो, खिचडी खाल्ली आणि निघालो.
सर, आपण तरी सर सर तरीही तुम्ही
मुंबई संदर्भात अनेक महत्वाच्या गोष्टी राज ठाकरे यांना भेटल्यानंतर कळतात. मुंबई महानगरपालिकेसाठीची नांदी या निमित्तानं होऊ शकते का? कारण त्यांचे विचार जर आपण घेऊ शकतो तर निश्चितच युती संदर्भात
मुंबई महानगरपालिकेबाबत जर चर्चा झाली असती तर मुंबई महानगरपालिकेबाबत चर्चा झाली असं जाहीरपणाने सांगायला काहीच हरकत नाही. मी स्वतः या परिसरातनं जात असताना एक नेते म्हणून मी राजसाहेबांशी बोललो. राजसाहेबांनी सांगितलं चहाला ये आणि म्हणून सांगितलं की नाश्त्याचा मेनू देखील काय होता, चहा घेतला आणि खिचडी खाल्ली आणि निघालो.
नाही, मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडचे देखील संबंध असतात. तो फक्त एखाद्याची भेट झाली म्हणजे उद्या संदीपजी आणि मी चालताना जरी भेटलो तरी आम्ही युती संदर्भात भेटलो अशी चर्चा होते, हे चुकीचं आहे. मला असं वाटतं की आपल्याला देखील मला विनंती करायची आहे की काही भेटींकडे हे आपण देखील अराजकीय बघितलं पाहिजे आणि आजची भेट ही अराजकीय होती. आता मी इथनं <clears throat> Eknath Shinde साहेबांना भेटायला जाणार आहे, मुक्तागिरीवर जाणार आहे. तुम्ही परत असं ग्रह करून घेणार की आता मी इथं जे काय बोललोय राजसाहेबांबरोबर ते मी आता मेसेज घेऊन मुक्तागिरीला शिंदे साहेबांकडे चाललेलो आहे, असं काही झालेलं नाही. या परिसरामध्ये होतो, साहेबांची वेळ घेतली, आलो, चहा घेतला आणि निघालो.
दोन्ही.